नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपण सर्वात आधी आपल्या एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. येवला शहरातील मेन रोड येथील कापड बाजारातील पारख क्लॉथ स्टोअर या कापड दुकानात साडे अकराच्या सुमारास अचानक शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागल्यामुळे लाखो रुपयांची वित्तहानी झाली असून दुकानात झोपलेल्या तीन कारागिरांना वाचवण्यात अग्निशमन दल व पोलिसांना यश आलं आहे. अधिक माहिती अशी की येवला शहरात मेन रोड येथील मेन रोड येथे कापड बाजार असून या ठिकाणी पारख क्लॉथ सेंटर नावाचे साडीचे दुकान आहे. रात्री दहाच्या सुमारास नेहमीप्रमाणे दुकानाचे मालक आपले दुकान बंद करून गेल्यानंतर साडे अकराच्या सुमारास दुकानातून अचानक धुराचे लोट बाहेर येताना काही नागरिकांना दिसले. त्यांनी आरडाओरडा केल्यामुळं परिसरातील नागरिक जागे झाले. यावेळी अग्निशमन दल पोलिसांना पाचारण करण्यात आले. मात्र आग इतकी भीषण होती की मनमाड व कोपरगाव येथून अग्निशमन दलांना पाचारण करावे लागले. सुमारे दोन तासाच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आलं आहे. मात्र आगीच्या रौद्र रूपामध्ये दुकानातील सर्व कापडांचा माल जळून खाक झाल्यामुळं दुकान मालकाचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती तहसीलदार आबा महाजन यांनी दिलेली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी घटनास्थळाहून सुदर्शन खिल्लारे, येवला.
आज रात्री साडे अकराच्या सुमारास मेन रोड येथील पारेख क्लॉथ अ, स्टोर्स या ठिकाणी अचानक अ, कापड दुकानाला आग लागलेली आहे. अ, या ठिकाणी नगरपालिकेचं अग्निशमन दल या ठिकाणी हजर आहे. आ- आ- आग आटोक आ- आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. अ, अतिरिक्त म्हणून आम्ही मनमाड नगर परिषदेचं अग्निशमन आणि अ, कोपरगाव येथील अग्निशमन यंत्र आणि दल यांना बोलवलेले आहे. या ठिकाणी पी आय आणि मी स्वतः हजर आहे. या ठिकाणी कु- जीवितहानी कुठलीही जीवितहानी झालेली नाही, मात्र कापडाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान आहे आणि सर्व नागरिकांनी मिळून आम्ही आग विझ विझवण्याचा प्रयत्न करत आहोत.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी सहा महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी ई एम आय सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे complex, Yeola.
Mobile mobile mobile, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.